<laughs> तर नमस्कार, कसे आहात सगळेजण? सरिताज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि मला मागच्या वेळी काय झालं होतं, आपण परत आज लाईव्ह आलेलो आहोत आणि आपल्या जो नवीन चॅनल आहे ज्याच्यावर आपण वर्कशॉप्स कंडक्ट करत असतो त्यावर आपण लाईव्ह येतोय. पण बरेच जण या चॅनलवर आले होते आणि त्यांना तो लाईव्ह अटेंड करता आला नाही, म्हणून मी आज आवर्जून आज पाच मिनिट आधी इकडे लाईव्ह आली आहे आणि तुम्हाला फक्त इन्फॉर्म करण्यासाठी की आपण आपल्या नवीन चॅनलवर लाईव्ह करतोय, सरिताज फूड अँड ब्लॉग्स. तो चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी पाच मिनिट इथं थांबते, म्हणजे जे ला लाईव्ह जॉईन करतील त्यांना अंदाज येईल की आपण तिकडे लाईव्ह करणार आहोत. आज आपला लाईव्ह त्या चॅनलवर होणार आहे. फक्त मी पाच मिनिट इथं तुमच्याशी बोलण्यासाठी, तुम्हाला ते इन्फॉर्म करण्यासाठी आली आहे. तर मला वाटतं आपण पाच मिनिटं इथं लाईव्ह करू आणि मग हा कट करून आपण आपल्या दुसऱ्या चॅनलवर जाऊया. तुम्ही जर तो चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, Sarita's food and blogs. Hello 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 सगळ्यांना नमस्कार. आपण आपल्या दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह येणार आहोत. मागच्या वेळी बऱ्याच जणांनी मिस केला होता, कारण बऱ्याच जणांना दुसरा चॅनल म्हणजे आपला नवीन चॅनल कदाचित माहिती नाही आहे, सबस्क्राईब केलेला नसेल तर नोटिफिकेशन आलं नसेल तर या आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉगला सबस्क्राईब करा. पाच मिनिटांनंतर बरोबर आता चार नऊ झालेले आहेत की नाही, बरोबर हा लाईव्ह संपला की बरोबर दोन मिनिटांनी मी तिकडे लाईव्ह येईन. Hello hello. आणि तुम्हाला सांगते, त्या चॅनलवर आपण वर्कशॉप्स कंडक्ट करतोय ना, इतक्या मस्त रेसिपीज तुम्हाला बघायला मिळणार आहेत आज पण. म्हणजे मी बेसिकली उपवास म्हटलं की मला असं वाटतं की जे बेसिक फूड असतं ना उपवासासाठी केलेलं तेच खावं, त्यामध्ये फार व्हेरिएशन मला स्वतःला आवडत नाहीत. म्हणून मी आज बघा आपल्या चॅनलवर शेवग्याची भाजी टाकली, कारण उपवासामध्ये फार फार तर काय दाखवणार, फार फार तर खीर दाखवू, डोसे दाखवू, पण खूप जास्त तळलेलं वगैरे मला पर्सनली आवडत नाही, म्हणून मी ते दाखवत नाही. पण आज तुम्हाला असा पदार्थ आपल्या दुसऱ्या चॅनलच्या वर्कशॉपमध्ये बघायला मिळणार आहे की ज्यामध्ये आपण कुठेही सोडा वगैरे वापरत नाही. जवळपास सहा वर्षांपूर्वी जेव्हा आपला चॅनल नवीन होता तेव्हा मी स्वतःही इन्व्हेंट केलेली रेसिपी आहे उपवासाची, पीठ आंबवून केलेली आंबोळी म्हणू शकतो, डोसा म्हणू शकतो, स्पंज डोसा म्हणू शकतो. तुम्ही त्यावेळी सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही इथे झाला ना तिकडे जाऊन सुद्धा बघू शकता. तर कुठलंही फर्मेंटेशन सॉरी कुठलाही सोडा इनो न वापरता आपण करतोय, कारण मला पर्सनली उपवासालाच काय असाही सोडा इनो अवॉइड करायलाच आवडतो. समोसे दाखवा. सगळ्यांची आषाढी एकादशीची तयारी झाली का? तयारी म्हणजे काय, आणि खास करून फार साबुदाण्याचे पदार्थ खाऊ नका. मी तर म्हणेन की उपवासाला पचायला हलकी अशी वरई खा, राजगिऱ्याच्या लाह्या किंवा राजगिऱ्यापासून केलेले पदार्थ खा, पण शक्यतो जे ज्यांनी ॲसिडिटी वाढते असे पदार्थ टाळावेत, खास करून तळलेले.
तर आता जे नवीन जॉईन झालेले आहेत त्या सगळ्यांना परत एकदा सांगते, इथं मी फक्त पाच मिनिट तुम्हा सगळ्यांना इन्फॉर्म करायला लाईव्ह आलेली आहे की आपला दुसरा channel Sarita's food and blogs यावर आपण इथं हा लाईव्ह संपला की तिकडे लाईव्ह करणार आहोत. तुम्ही जर तो चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे हा लाईव्ह कट झाला की तिकडे आपण लाईव्ह करूयात आणि मग त्या चॅनलवर तुम्हाला हा पदार्थ शिकायला मिळणार आहे. एकदम सोप्पा सोप्पा, जो मी स्वतः पाच सहा वर्षांपूर्वी अगदी आपण म्हणतो ना, मी नवीन नवीनच होते चॅनलवर तेव्हा मी स्वतः काहीतरी ट्राय करून करून ही रेसिपी बनवली आहे. त्यानंतर बऱ्याच यूट्यूब चॅनलवर ही रेसिपी आली, कारण एक बेसिक कॉन्सेप्ट आहे, त्यामुळं बरेच जण हे तुम्हीसुद्धा आरामात करू शकाल. हाय ताई, थालीपीठ बनवत असताना साबुदाणा कच्चा असताना पीठ तयार करून थालीपीठ करताना कच्चा असल्याने कडक नाही लागत का खाऊन? हो, था तुम्ही साबुदाणाचं पीठ आहे ना असं थोडंसं जाडं जाडं ठेवायचं आणि त्याला एक पंधरा मिनिटं भिजू द्यायचं, मग थालीपीठ चांगलं लागतं. तर मला वाटतंय आपण आता त्या चॅनलवर भेटूयात. पाच मिनिट झालेली आहेत. जे जे आता इथं जॉईन करतायत त्यांनी आपला दुसरा चॅनल पण नक्की जॉईन करा. मी वाट बघते तुमच्या सगळ्यांची. धन्यवाद.